चंदगडमध्ये अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांची बाजी. राज्यात महायुती आघाडीसोबत राहणार शिवाजीराव पाटील. चंदगड विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांनी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार राजेश पाटील यांचा चोवीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर मतांनी विजय मिळवत धक्कादायक विजयाची नोंद केली. शिवाजीराव पाटील हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आहेत. त्यांच्या विजयात माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील किंगमेकर ठरले. राज्यात महायुती आघाडीसोबत राहणार असल्याची प्रतिक्रिया आमदार शिवाजीराव पाटील यांनी दिली आहे.
जय जवान जय किसान जो आपण लालबहादूर शास्त्रींनी जे घोषणा केली होती त्या घोषणेच्या आधारावरती आपण एक संघ राहिलो आणि आज संघ परिवार आपला पूर्ण सेना सेना परिवार पूर्ण एकजुटीने ताकदीने काम करत राहिला आणि गावागावात त्यांची एकजूट दिसली आणि त्याचबरोबर आमचे सर्व सहकारी, आमचे कार्यकर्ते सर्व सगळे त्यांच्याबरोबर काम करायला लागले आणि एकजूट म्हणून आम्ही हा सगळ्यांचा विजय, सगळ्यांची मेहनत आहे याच्यामध्ये.
भाऊ, एक एकंदरीत पाहायला
शिवाभाऊंना देवाभाऊंचा फोन आला होता का?
हां,
शिवाभाऊंना देवाभाऊंचा फोन आला होता का?
नाही आला नाही अजून. अजून आल्यानंतर मी बोलू. आता आताच हे झाले, आता पार पडल्यानंतर आपल्याला बघेल काय कसं काय.
भाऊ, गेली अनेक वर्ष हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे, आता तुम्ही मोडून काढलेला आहे. तुम्ही अपक्ष आहात, कुणाला तुमची तरी इच्छा भाजपमध्ये आहे, मात्र पुढची रणनीती कशी असणार?
नाही, आमच्या रक्ता रक्तातच भाजपमय आहे, त्याच्यामध्ये काय विषय नाही आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या सगळे कार्यकर्त्यांचा हा विषय आहे आणि कार्यकर्ते आपला पुढे भविष्यात एक संघ राहायचा आहे. आणि आपल्याला माहिती आहे की पन्नास वर्षाच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी फक्त आश्वासन देतात आणि घोषणा करतात आणि काही कामच नाही. आणि साधं उदाहरण तुम्हाला म्हटलं की आदरणीय आमचे चंदगड तालुक्याचे भाग्यविधाते आज भरमूअण्णा पाटील साहेबांच्या नंतर एक विकास कामं म्हटलं तर धरणं आणि तलाव झालं नसते तर आमच्याकडे आम्हाला भयानक परिस्थिती आली असते आणि आमचा तालुका मागास ठेवला. तर आज मी तुम्हाला सांगतो, आज विकासाच्या बाबतीत आज केंद्रातली सत्ता, आज राज्यातली सत्ता आणि चंदगडची सत्ता ही जनतेची सत्ता आहे. सगळे जनतेचे प्रत्येक कार्यकर्ता आमदारकीच्या भूमिकेमध्ये आहेत. मी फक्त आमदारला फक्त एक एक लेबल असेल तर प्रत्येक कार्यकर्ता आमदारकीच्या भूमिकेमध्ये खूप खुशी आहेत आणि त्या ताकदीने सर्व मतदारसंघामधला पिंजून काढायचं आहे आणि सगळी कामं करायची आहेत. पहिला तर पहिला रोजगार, आता मला अर्जंटली हा रोजगार एक दोन महिन्यामध्ये रोजगार मेळावा घ्यायचा आहे. त्या माध्यमातून वीस पंचवीस हजार जेवढा होईल तेवढा आपण एक शंभर एक कंपन्या घेऊन आणि आदरणीय सरकारच्या माध्यमातून एक मोठा मेळावा घेऊन तो एक संपवायचा आहे. आपण घोषणा केली होती की जानेवारी महिन्यामध्ये मुलींच्या आणि मुलांची शाळेच्या आणि कॉलेजच्या बसेस, आपला तो पण वाटा आज मिलिटरी सर्व देश सेवा बजून आल्यानंतर आज त्यांनी खांद्यावर घेतला. मी एवढं चांगलं काम करतो तर बाबा आम्ही पण याच्यात सहभागी होतो म्हटले, आज त्यांनी खांद्यावर घेतले. तो विषय आता जानेवारी महिन्यामध्ये जे बोललो ते आपण करून दाखवतो. आज आमचे गड किल्ल्यामधून पाच पाच किलोमीटर ज्या महिला वर्ग मुली आमच्या चालून येतात, विद्यार्थी येतात, त्यांची ती विटंबना थांबेल आणि ही सुरुवात करतो.
भाऊ, आता अ, वरती महायुतीचं सरकार आलंय, तर काय व्हिजन आणि काय उद्दिष्ट घेऊन चाललाय तुम्ही पुढे?
आपल्याला जे जे आपण जे मी पुस्तक प्रकाशन केले त्यामध्ये कुठलंही पद नसतेवेळी जेव्हा मी एकशे तीन कोटीचा विकास निधी आणू शकतो आणि तीनशे दहा गावापैकी एकशे पन्नास गावात विकास निधी आणू शकतो आणि त्याचबरोबर चौदाशे कोटीचा विकास निधी काजू बोर्डात आणू शकतो. तर आता काय, आता सगळ्यांनी जनतेने पद दिलेलं आहे आणि जनतेच्या मनात आहे, त्यांच्या मनातला विकास आपल्याला करून दाखवायचा आहे.
आता वरती कुठलं पद मिळण्याची शक्यता आहे का, अपेक्षा आहे का?
आपण भारतीय जनता पक्षामध्ये एक लक्षात घ्या, अपेक्षा व्यक्त केला की काही भेटत नाही आणि अपेक्षा नसल्या की मग ते शोधून शोधून देतात. पक्षामध्ये समाधान आहे. मी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आदरणीय जे पक्ष वरिष्ठ काय घेतील त्याच्यामध्ये निर्णय घेतील.
भाऊ, चंदगडला मंत्रिपदाची गरज आहे.
आणि आम्हाला वाटतंय असं की पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील त्याच्यामध्ये अवलंबून आहे ना. आज अण्णांच्या नंतर आमच्याकडे एक मंत्रिपद नाही भेटलं तर आपल्याला खंत आहे ती, कारण पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील, आपण त्याच्यामध्ये बोलणं योग्य नाही आहे.
महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.